त्यांचं मोठेपण कळतं. पण माझी पत्नी मला नेहमी सांगते की तुमच्याविषयी सांगायला कुणी आलं तुम्ही हाकलून देणार आहे.
हं, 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 हं.
कारण ते म्हणले की ज्यावेळी हे धडपड करत होते जगण्याची, त्यावेळी कुणीच त्यांच्या बाजूला नव्हतं.
हां. हां.
हां, आणि आता सगळे म्हणतात वा वा वा, साहेब आमच्याकडे आले होते, ते आमच्याकडे इथे आले, ह्यांचं असं भाषण ऐकलं होतं.
हं, हं, हं.
तर म्हणून जेव्हा अण्णाभाऊंचा पुरस्कार मला मिळाला आणि बालगंधर्व उत्तर द्यायची परिस्थिती झाली, त्यावेळी मी हेच उत्तर दिलं की आपण मृतपूजक आहोत
हं. हं.
आणि आपण कधीही जिवंत असलेल्या माणसाचं कौतुक करत नाही, मेलेल्या माणसाचं करतो. तर अण्णाभाऊंच्या जीवनापासून एकच गोष्ट आपण या जगात प्रसारित केली पाहिजे.
हं.